नमस्कार सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज मी परत एकदा तुमच्यासाठी नवीन रेसिपी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजची आपली रेसिपी आहे डाळ तांदूळ न भिजवता झटपट रवा उत्तप्पा आणि सोबतच शेंगदाण्याच्या चटणीची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तरी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रव्याचा उत्तप्पा बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता रव्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्धी वाटी दही घेतलेला आहे. दही आपल्याला ताजं घ्यायचं आहे, जास्त आंबट दही यामध्ये आपल्याला वापरायचं नाही आहे. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकून याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. उत्तप्प्यासाठी बॅटर तयार करताना यामध्ये अजिबात गाठी किंवा गुठळ्या आपल्याला ठेवायच्या नाही आहेत. सगळ्या गाठी आपल्याला छान एकसारख्या मोडून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवलेल्या कन्सिस्टन्सीचा आपल्याला बॅटर बनवून घ्यायचा आहे. तर अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे उत्तप्पा बनवण्यासाठी. त्यानंतर हे बॅटर आपल्याला 10 ते 12 मिनिटांसाठी छान असं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊया. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धी वाटी शेंगदाणे छान हलके काळे डाग येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मिक्सरमध्ये शेंगदाण्याचा छान आपल्याला कूट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी सालीसकट शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही याची साल काढून घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी छान असं शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये 6 लसणाच्या पाकळ्या मी टाकून घेतलेल्या आहेत, 3 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि थोडंसं आलंसुद्धा मी या ठिकाणी किसून घेतलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी पाणी यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पाण्याऐवजी दह्याचा वापरसुद्धा या ठिकाणी करू शकता. आता सगळं साहित्य छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त मी दाटसर अशी शेंगदाण्याची चटणी बनवून घेतलेली आहे. आता ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि चटणीसाठी छान मस्त खमंग फोडणी बनवून घेऊया. तर फोडणीसाठी या ठिकाणी मी पॅनमध्ये पोहे खाण्याचे 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये मी एक लाल मिरची टाकून घेतलेली आहे. आता ही खमंग फोडणी आपल्याला चटणीवरती टाकून घ्यायची आहे आणि छान चटणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त घट्टसर आणि झटपट अशी आपली शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. चला तर मग आपल्या बॅटरला सुद्धा 10 मिनिट झालेले आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता रवा सुद्धा छान असा फुलला गेलेला आहे. त्यानंतर हे बॅटर मी परत एकदा छान असं एखाद मिनिटासाठी फेटून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी मी एक छोट्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, अगदी बारीक असा कापून घेतलेला आहे. उत्तप्पा बनवताना यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे भाज्या ॲड करू शकता. तुम्ही या ठिकाणी शिमला मिरची आणि गाजर सुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता. घेतलेल्या सगळ्या भाज्या बॅटरमध्ये टाकून बॅटरमध्ये छान मिक्स करून घ्यायच्या आहेत, एकजीव करून घ्यायच्या आहेत. बॅटरमध्ये सगळ्या भाज्या छान मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही या ठिकाणी या स्टेजला अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकून घेऊ शकता.
पण मी सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे यामध्ये. तर या ठिकाणी आपलं छान असं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर आता आपण उत्तप्पा बनवायला घेऊया. त्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती एक तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि तव्यावरती बॅटर टाकून घ्यायचं आहे. बॅटर छान एकसारखं पसरून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी मस्त छोट्या आकाराचा उत्तप्पा या ठिकाणी बनवून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि अगदी मंद ते मध्यम आचेवर आपल्याला हा उत्तप्पा 2 ते 3 मिनिट छान असा भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 2 मिनिटानंतर उत्तप्पा छान वरतून असा सुकलेला आहे, पूर्णपणे छान असा भाजला गेलेला आहे. त्यानंतर त्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आता उत्तप्प्याच्या सगळ्या कडा आपल्याला या प्रकारे उलटण्याने किंवा सराट्याने सोडून घ्यायच्या आहेत आणि छान पलटी करून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिट छान हा उत्तप्पा एकसारखा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती छान असा आपला उत्तप्पा बनून तयार झालेला आहे. अजिबात वाटत नाही आहे रव्याचा उत्तप्पा आहे म्हणून. जसा डाळ तांदूळाचा उत्तप्पा बनून तयार होतो तसाच रव्याचा सुद्धा बनून तयार होतो. चला तर मग मी राहिलेल्या सगळ्या बॅटरपासून सारख्याच पद्धतीने उत्तप्पे बनवून घेते. तर या ठिकाणी मी हा दुसरावाला उत्तप्पा थोडा आकाराने मोठा बनवलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता उत्तप्पा बनवण्यासाठी मी नॉनस्टिकच्या तव्याचा वापर न करता ॲल्युमिनियमच्या तव्यावरच हे उत्तप्पे बनवून घेतलेले आहे. तरीसुद्धा अजिबात तव्याला चिटकलेले नाही आहे. अगदी सहज असे सगळे उत्तप्पे छान एकसारखे बनवून तयार होत आहे. तर तुम्ही सुद्धा माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने डाळ तांदूळ न भिजवता रव्याचे उत्तप्पे आणि शेंगदाण्याची चटणी नक्की बनवून बघा. तुम्हाला माझी ही साधी सोपी रेसिपी नक्की आवडेल. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखी अशाच नवनवीन रेसिपींसोबत. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.